महाराष्ट्र विधान परिषदेचे विद्यमान सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची भेट होऊन चहापानासह दिलखुलास गप्पा रंगल्या होत्या. प्राध्यापक राम शिंदे आणि माजी आमदार जयवंतराव जगताप यांची ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय मात्र ठरली आहे. सदर भेट ही करमाळा येथे माजी आमदार जगताप यांच्या निवासस्थानी झाली आहे. सभापती प्राध्यापक राम शिंदे हे तुळजापूर येथे नियोजित दौऱ्याला करमाळा मार्गे जात होते. या दौऱ्यात त्यांनी माजी आमदार जयवंतराव जगताप यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये बराच वेळ गप्पाही रंगल्या होत्या. विधान परिषदेचे सभापतीपदी निवड झाल्यानंतर प्राध्यापक राम शिंदे हे प्रथमच आल्याच्या निमित्ताने माजी आमदार जयवंतराव जगताप व जगताप गटाचे युवा नेते शंभूराजे जगताप यांनी त्यांचा यथोचित सन्मानही यावेळी केला. प्राध्यापक राम शिंदे हे करमाळा शेजारील जामखेड विधानसभा मतदारसंघातून येतात. शिंदे आणि जगताप यांचा जुना स्नेह आहे. सदर भेटीच्या अनुषंगाने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, तसेच काही खास चर्चाही झाल्याची माहिती आहे.